उद्धव ठाकरे गेलेत कुठे हा सध्या चर्चेचा विषय. विरोधक ते लंडनला गेलेत असं म्हणतात आणि त्यांच्यावर टीका करतात, पण ठाकरे नेमके गेलेत कुठे याची अधिकृत माहिती कुणीही देत नाहीये. बघूया लंडन दौऱ्यावरून राज्यामध्ये कुणाकुणाला कोण कसं चिमटे काढतंय.
प्रचार संपला, मतदान झालं आणि नेते गायब झाले. हे नेते खरं तर सर्वपक्षीय आहेत, पण जोरदार चर्चा होतीये ती ठाकरेंच्या लंडन दौऱ्याची. भाजपनेच याआधी दौऱ्याचं भाकीत केलं.
मी ह्या निमित्ताने गृह विभागाला परत एकदा विनंती करेन की लवकरात लवकर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि कुटुंबाचं पासपोर्ट त्यांनी जप्त करून घ्यावं. अंगावर असलेले भ्रष्टाचाराचे आणि खुनाचे आरोप याचमुळे उद्धव ठाकरे आपल्या मुलांना घेऊन लंडनला पळण्याच्या तयारीमध्ये आहे.
उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे एकाएकी दिसेनासे झाले आणि भाजपचे नेते आणि स्वतः मुख्यमंत्री त्यांना डिवचू लागले.
शेवटी आता कसं आहे, आता आपल्याला इथे जे काही काळजी घेणं आहे प्री मान्सून वर्क, ते तर घ्यायला पाहिजे ना. मी तर लंडनला जाऊ शकत नाही ना, मला तर तुम्ही मुख्यमंत्री केलेलं आहे, त्यामुळे इथं मला काम करायलाच लागेल.
उद्धवजी कुठे आहेत? मर्दाची भाषा करायची. मी आणि माझा पक्ष मर्द आहे. मी माझा पक्ष मुंबईकरांसाठी आहे, मराठी माणसासाठी आहे. आणि आता लंडनचे नाले बघायला गेलेत का उद्धवजी? लंडनची नालेसफाई उद्धवजी का बघतायत? मुंबईकरांचे नालेसफाई बघायला का आले नाहीत? मग मर्दांचा पक्ष असेल उद्धवजी तर या नालावर येऊन मर्दानगी दाखवा.
भाजपा आणि शिंदेच्या शिवसेनेने ठाकरेंना घेरताच ठाकरेंच्या शिवसेनेने सुद्धा जोरदार उत्तर दिलं.
एखाद्याचा विश्वासघात करून वाया सुरत, गुवाहाटी असं करत रात्रीच्या अंधारात पळून जाणं, जवळपास अडीच तीन हजार महिलांचं लैंगिक शोषण करून अगदी जर्मनीला वगैरे पळून जाणं किंवा कॅसिनोमध्ये जाऊन जुगारावर पैसे उडवणं, या सगळ्यांच्यापेक्षा एकदा का आपली समाजाप्रतीची सगळी कर्तव्य संपली की कुटुंबासाठीचा आपला वेळ देणं हे केव्हाही चांगलंच. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना अजूनही कुटुंब म्हणजे काय असतं, कुटुंबाची जबाबदारी काय असते हे काही कळलेले दिसत नाहीये. अरे हो, विसरलेच की मी, कारण ज्या अर्थी त्यांना स्वतःच्या मुलाला साधं हॉस्पिटलही टाकून देणं शक्य झालं नाही, त्या अर्थी मुख्यमंत्री महोदयांना आपल्या कुटुंबाप्रतीची जबाबदारी कळलीच नसेल. आणि ज्यांना कुटुंबाची जबाबदारी कळत नाही ते राज्याची जबाबदारी तरी कशी उचलतील बरं?
भाजपा आणि शिंदेची shivsena ठाकरेंना टार्गेट करतेय, तर ठाकरेंचे सैनिक त्यांचा बचाव. पण या सगळ्यामध्ये ठाकरे नेमके कुठे आहेत? ते लंडनला गेलेत की दुसरीकडेच कुठे, कधी परत होणार आहेत याची उत्तरं मात्र कुणीच देत नाहीये.
राज्यामध्ये लोकसभा निवडणूक झाल्यानंतर अनेक नेते परदेश दौऱ्यावरती गेलेले आहेत. अ, उद्धव ठाकरे हे सुद्धा परदेश दौऱ्यावरती गेलेले आहेत, मात्र ते लंडनला गेले आहेत असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. मात्र उद्धव ठाकरे यांचा परदेश दौरा हा नक्की कुठे आहे, उद्धव ठाकरे कुठे गेले आहेत याच्या बाबतीत, अ, कुठलंही कन्फर्मेशन त्यांच्या पक्षाकडनं देण्यात आलेलं नाही आहे.
या सगळ्या वादात शिंदेच्या शिवसेनेच्या संजय शिरसाट यांनी सुद्धा आघाडी घेतली. त्यांनी दुष्काळ बैठकीला दांडी मारणाऱ्या पालकमंत्र्यांचा मुद्दा याला जोडला. आता कसा तो बघा.
सवयीप्रमाणे ते लंडनला गेलेत आणि काही आता हे लोकसभेचा निकाल लागल्यानंतर कदाचित तिकडं स्थानिक स्थायिक व्हायचा त्यांचा विचार असावा. बिनबुडाचे आरोप करणं हा यांचा रोजचा व्यवसाय झालेला आहे. एखादा पालकमंत्री उपस्थित राहिला नाही तर त्याचा गावगाव करतायत, परंतु आता दुष्काळाच्या सावटामध्ये यांना लंडनवारी सुचते, त्याच्यावर का कॉमेंट्स करत नाही? काय लंडनला जायची गरज होती?
आता शिरसाट म्हणतायत एखादा, पण प्रत्यक्षात पाच पाच पालकमंत्र्यांनी दांडी मारली होती. आता ठाकरे हे शिंदेच्या शिवसेनेचे पारंपरिक टार्गेट आहेत, त्यांच्यावर टीका जरूर करावी, पण म्हणून दुष्काळ बैठकीला दांडी मारणाऱ्या पालकमंत्र्यांचं समर्थन कसं करता येईल? एकूण जनतेने आता हे लक्षात घ्यायला हवंय की कोण तळमळ म्हणून जनतेत जात होतं आणि कोण नुसतंच मतांसाठी. कारण संकटात साथ सोडतो तो मित्रही नाही आणि नेता तर नाहीच नाही. पंकज दळवीसह गुरुप्रसाद जाधव, pudhari news.